श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी सेवेचा अनुभव या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, उद्या आहे गुरुपुष्य अमृत योग आणि दीप अमावस्या पण आहे. तर ही अमावस्या आषाढ महिन्याच्या समाप्तीला असते. या दिवशी आपल्या घरामध्ये जेवढे दिवे असतील ते वापरात असलेले आणि घरामध्ये शिल्लक वापरात नसलेले देखील ह्या दिव्यांची पूजा केली जाते. पूर्वीच्या काळी देवघरातच एक दिवा असायचा, तो पण खापरी किंवा पत्र्याचा. पण रॉकेलवर चालणारी चिमणी दिवा जे जुने लोक आहेत त्यांना माहिती असते. बघा, गावाकडे पूर्वी लाईटची सोय नसायची, तेव्हा ही रॉकेलवर चालणारी चिमणी, कंदील, खापरी दिवा, पितळी निरंजन असे दिवे गोळा करून पूर्वीच्या बायका त्यांचीच तर पूजा करायच्या. त्या दीप अमावस्येच्या आदल्या दिवशी घर अंगण शेणाने सारवायच्या आणि देवघरापुढे एक पाट मांडून त्या पाठाच्या कडेने सुंदर रांगोळी घालायच्या, त्यावरती हळदी कुंकू टाकायच्या, पूजा मांडायच्या. तशीच आपल्याला पण या इथे पूजा मांडायची आहे, ती पुढील प्रमाणे. पहिल्यांदा आपल्याला आपल्या घरात जेवढे दिवे असतील ते दिवे आधी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर पूजेसाठी आपल्याला दही, दूध, साखर, फुले, हळदी कुंकू, तांदूळ अक्षदासाठी, आगाडा, दुर्वा आणि आपल्या नागपंचमीच्या लाह्या ज्या ज्वारीच्या असतात त्या लाह्या मक्याच्या चालत नाहीत, त्याला पॉपकॉर्न म्हणतात. ज्वारीच्या लाह्या लहान पांढऱ्या असतात. त्यानंतर दिवे धुवून झाल्यानंतर ते दिवे एका ताटामध्ये घेऊन त्या दिव्यांना आधी पाण्याने आंघोळ घालायची. त्यानंतर दही, दूध, साखर घालून पंचामृत तयार करायचे आणि त्या दिव्यांना अभिषेक करायचा. त्यानंतर परत एका पाण्याने आंघोळ घालायची. त्यानंतर एका सुती कापडाने पुसून घ्यायचे. आपल्या देवघरासमोर एक पाट ठेवून त्यावरती पिवळे किंवा लाल रंगाचे स्वच्छ कापड अंथरावे. त्या पाठाच्या कडेने सुंदर अशी रांगोळी काढायची. त्या रांगोळीमध्ये रंग भरा किंवा हळदी कुंकू टाका, दोन्हीपैकी कोणतेही चालेल. रांगोळी पांढरी नाही राहिली पाहिजे. त्यानंतर ते अभिषेक केलेले दिवे ओळीने त्या कापडावरती ठेवा. त्याला हळदी कुंकू लावायचे. त्यावरती दुर्वा, आगाडा, ज्वारीच्या लाह्या हे सर्व त्याच्यावरती अर्पण करावे. तांदळामध्ये थोडीशी हळद कुंकू देखील टाकून ते तांदूळ रंगहीन करावे व तेच तांदूळ अक्षदा म्हणून टाकावे. त्यानंतर त्या सर्व दिव्यांच्या समोर कणकेचा दिवा तयार करून त्यात कापसाची वात घालायची आणि त्यात थोडेसे तूप टाकायचे व तो दिवा प्रज्वलित करायचा आणि बाकी जे दिवे आहेत त्यांची फक्त पूजा करायची आणि जो दिवा प्रज्वलित करणार आहे त्या दिव्याची देखील पूजा करायची आहे.
त्यानंतर घरी एखादी गोड पदार्थ बनवून त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. ही पूजा 24 जुलैला सायंकाळी तिन्ही सांजेला करायची आहे, कारण अमावस्या 4 वाजून 38 मिनिटांनी सुरू होणार आहे. तर ही पूजा सायंकाळी करायची आहे. पूजा झाल्यानंतर तुळशीमध्ये देखील दिवा उदबत्ती करायची आहे आणि त्यानंतर आपण दिव्यांची जी पूजा केलेली आहे त्या तिथे शुभंकरोती म्हणायची आहे. अशा या गुरुपुष्य अमृत योग आणि दीप अमावस्या हा योग खूप चांगला आहे. हा योग केवळ योगायोगच आहे, कारण आपल्या स्वामी महाराजांचा गुरुवार आहे आणि त्याच दिवशी दीप अमावस्येचा योग खूप सुंदर आहे. त्यानंतर घराच्या ईशान्य कोपऱ्यात एक कणकेचा दिवा लावायचा. घराच्या चारही कोपऱ्यात कापूर जाळायचा. त्यामुळे घरामध्ये लक्ष्मी धनप्राप्ती होण्यास मदत होते. तर दीप अमावस्येची पूजा अशा प्रकारे गावाकडील बायका करतात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.